काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकाच मुलीवर दोघा जणांचं प्रेम जडलं, मात्र मुलगी एकासोबतच फोनवर बोलायची आणि दुसऱ्याकडे दुर्लक्ष करत असल्यानं मित्रांमध्ये खटके उडाले आणि त्यातूनच एकानं दुसऱ्या मित्राचा खून केल्याचं उघडकीस आलेलं आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांना दोन संशयितांना अटक केली आहे. सातपूर परिसरातील कामगार नगर परिसरात 3 दिवसांपूर्वी हॉटेल कामगाराचा गळा चिरून खून झालेला होता. नेपाळ स्थित असलेल्या मुलीच्या प्रेम प्रकरणातून हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मित्रानेच हा खून केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालेलं आहे. या प्रकरणी खून करणाऱ्या मुख्य संशयितासह त्यास मदत करणाऱ्या मित्राला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहे. संशयितांना बुधवारी न्यायालयात हजर केलं असता त्यांना शनिवारी 6 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेली आहे. ईश्वर शेर सारकी आणि प्रकाश गोविंद बहादूर शेट्टी अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. दोघेही मूळचे नेपाळ येथील रहिवासी असून दोघे सध्या कामगार नगर येथे राहत होते. कामगार नगर रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारील कौशल्य विला इमारतीच्या गच्चीवर रविवारी रात्रीच्या सुमारास महेंद्र सारकी या हॉटेल कामगाराचा गळा चिरून खून झालेला होता. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सातपूर पोलीस ठाण्यात तळ ठोकत तपासचक्र गतिमान केली. सातपूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी 48 तासाच्या आत काही संशयितांना ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच संशयित ईश्वर आणि प्रकाश याने खुनाची कबुली दिलेली आहे. संशयित ईश्वर सारकी याने घरातीलच सुरीच्या साहाय्यानं महेंद्र सारकी याचा गळा चिरला. त्यानंतर घरात जाऊन इतर मित्रांना काहीही समजू न देता तो झोपी गेला. त्यावेळी त्यांनी आपला साथीदार प्रकाश शेट्टी याला आपण घरात गेल्यावर बाहेरून दरवाजाची कडी लावण्यास सांगितलं, जेणेकरून ही हत्या नसून आत्महत्या असल्याचं भासवता येईल. मात्र पोलीस तपासात आत्महत्येचा बनाव उघड झालेला आहे. नेपाळ स्थित असलेल्या एका तरुणीशी महेंद्रचे प्रेम प्रकरण सुरू होते. महेंद्र त्या मुलीसोबत तासनतास बोलत असे. त्यातच ईश्वरचं देखील त्याच मुलीवर प्रेम जडलेलं होतं. तिच्यासोबत ईश्वरनं अनेकदा फोनद्वारे बोलण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र ती त्याला प्रतिसाद देत नव्हती. महेंद्र नेहमी तिच्याशी बोलत असल्यानं ईश्वरला ते खटकत होतं. अखेर ईश्वरनं महेंद्रचा काटा काढण्याचं ठरवलं. नेहमीप्रमाणे महेंद्र मुलीसोबत गच्चीवर बोलत असल्याचं बघून संशयित ईश्वरनं त्याचा गळा चिरून हत्या केली. यासाठी त्याला संशयित प्रकाश शेट्टी यानं मदत केली. दोघांवर देखील खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयितांना अटक करण्याची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माशरे, गुन्हे शाखा युनिट 1 आणि 2 चे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. तर लव्ह ट्रँगलमधून मित्रानंच मित्राचा खून केल्याचं अखेर तपासात निष्पन्न झालेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.